नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सर्वांना माझा नमस्कार. आम्ही तुमचीच मुलं, शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा, मानी येथील विद्यार्थिनी. आम्ही तुमच्यासाठी एक पथनाट्य घेऊन आलो आहोत. विषय आहे आदिवासीत वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा बालविवाह. तुम्ही म्हणाल बालविवाह हे तर अगोदरच काही वर्षापूर्वी बंद झालंय, पण नाही, ही प्रथा अजून सुद्धा आपल्या आदिवासी बहुल भागामध्ये चालूच आहे. आणि या बालविवाहाचे दुष्परिणाम काय आहे, ते योग्य की अयोग्य, हे आपण या पथनाट्याद्वारे जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया.
गंगे, ए गंगे, कुठं मेलीस? पाणी आणता?
या. काय वाजता चाललाय काय मग? हो पेढ्याचा डबा काला आणलाय?
जरा धीर तर धर, सांगा तू.
मी फक्त तुम्हाला शोधत आहे, तुम्ही तर एकदाच मोठल्याने सांगत आहात.
बायची जाती थोडा पुढे पुढे सांगायचं नाही. दारूच्या अड्ड्यावर काशाताजी भेटले तर सांगा पोशाचं लग्न कराय. त्यांची चार पाच बैला आहे, दोबडा आहे, दोन एक डुकरा आहे, ते कोंबडी आहे, कुत्रा आहे, पण होडत कसं ती कमी त्या कामावर जाते आहे.
अहो, अजून आपली पोरगी तर कितीक लहान आहे, तिची तर वय पण आहे.
तुला एकदा सांगला ना लग्न कराय तर करायच.
माझा दहावीत एक नंबर आला.
सहाचा कौतुक बंद कर आणि आईस थोडं स्वयंपाक बनवाय शिक.
दादा, माझा निकाल काय जुगान दिला? साहित्य आहे ना स्वयंपाक करायला.
आणि सासरवाडीला कायच स्वयंपाक कराय नाही सील.
सासरला कोण जा आहे?
तू कोण?
दादा, नको ना माझं लग्न करून देस, मला शाळा शिकायची आहे अजून.
मला काय नको सांग, आईसला जाऊन शोध.
ओय आई, आई, चल दादा सांग, मी नाही लग्न करायला.
अहो, नको ना तिचं लग्न करून दे, ती तर अजून बारीकच आहे, तिची वय तर नाही.
तुला सांगला ना एकदा पोस्टर लग्न करून द्या तर ती आज एखाची माग लागली पाहू पिऊन जाते. लोक कोणाला हसती? मलाच ना. राहत पोस्टर लग्न आहे, 8 दिवसात तयारी लाग.
काय रे बंड्या, तुझं लग्न ठरलाय?
नवरा मी बी ऐकलाय.
काय दहावीची मन पोरगी पाहिले मग तर भारी र.
पण ती बड्ड्यापेक्षा पकी नाही रे बारीक. नाही काय, आताच्या जमान्यात लहान लहान पोरग्यांचं लग्न होऊन जात आहे.
ती जाऊन द्यास, लग्नाची ते तयारी करायला लागेल, मग काय राहणार?
काही सरांचे चालूच डीजे आहे तर तेच मग आणू.
ए बंड्या, बा त्याला परे.
ए बंड्या, काय बारीक चौकटे खातोस?
चल, आपल्याला पोरगी पाहायला जाय आहे, चल पटकन. ओ बंड्या.
हा, ऐकलास व? पोसीला पाणी घेऊन बाहेर दवाड, पाहुणे आले आहे.
सोने, ए सोने, पाणी घेऊन येत.
बंड्या, पोरगी आवडली का नाही?
पोरगी तर बेस आहे, पण.
पण काय?
आम्हाला 1 लाख हुंडा, एक हिरो होंडा, एक अंगठी, एक सोन्याची साखळ, कोंबड्या, बोकडी लागत आहे. तुम्ही गप राहा, मी सांगत ना, तुम्हाला काय समजत आहे?
आम्ही दियाचा प्रयत्न करू, पण होडाच का आमची पोरीचं लग्न नको मोडसाल.
चला मग, तारीख पक्की करू.
ऐकलास व? उठून कॅलेंडर आणत.
पुढल्या महिन्याची 31 तारीख बेस आहे, चालेल ना?
चालेल, चालेल.
हा, चालेल मग.
नवरीला नवरदेवाला मंडपात आणायचं आहे. नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा पण यायचं आहे. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं शुभमंगलम सावधान.
रत्नासारखा.
जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
सोने, ए सोने, चहा आणत. का तुला चहा पण नाही बनवता ये? तुला चहा बनवायला नाही शिकवला?
काय वळीला झाला रडाय?
चहा बनवायला आला, तिला चहा पण नाही बनवता ये. आणि तू काय माझं तोंड पाहत आठवून उभा राहिलाय? जाय तुझ्या बायकोसला जेवण बनवून द्यायला. सकाळपासून मी भुका जाहू, तिला चहा पण नाही बनवता ये.
काय हो तू आठ बसले? ती आई सकाळपासून भुकाच आहे आणि तू काय आठ बसले? जा तिला जेवण बनवून दे खायला.
आणि तुम्ही काय आठवण मला पाहत आहात? जा तिच्या बहासपासून 10,000 रुपये हुंड्याचं बाकी आहे ते मागून आणा, नाही तर पोशीला घेऊन जायला. ए भवाने, पाणी आणतं. सकाळपासून बसूनच राहते, तिला काम नाही धंदा. बहास कस 10,000 रुपये हुंड्याचं बाकी आहे ते पण आहे अजून आणून दिलं. ए ऐका या, सोनीला काहीतरी झालं.
ए ऐका ना, चला ना पोशीला पाहायचं, तिला म्हणा दवाखान्यात नेलाय.
चल चल. पेशंटचे जवळपासचे नातेवाईक कोण आहे?
नवरा हो तिचा.
नर्स, जन्मतारीख काय आहे पेशंटची? सॉरी, माफ करा, आम्ही तुमच्या मुलीला वाचवू शकलो नाही. सांभाळा स्वतःला.
तिची वेळ तर खूपच कमी आहे, सोडा.
ही तरणा बालिका आहे, हिचे लग्न कसे झाले? चला पोलिसांना बोलवा आणि अटक करा, घ्या सगळ्यांना.
बघा मित्रांनो, आताच आपण बघितले की लग्न झाल्यानंतर वय कमी असल्यामुळे सोनी नावाची मुलगी शारीरिकदृष्ट्या व मानसिकदृष्ट्या सक्षम नसूनही पालकांनी तिचे बळजबरीने लग्न करून दिले आणि परिणामस्वरूप आपल्या मुलीला त्यांना गमावं लागलं. म्हणून बालविवाह, हुंडाबळी ही आपल्या समाजाला लागलेली एक कीड आहे, ती आपल्याला नाहीशी करायची आहे. तर आपण एक सुशिक्षित नागरिक म्हणून बालविवाह, हुंडाबळी यांना विरोध करूया. धन्यवाद.